या गॅरंट्या पक्षानं स्वीकारलेल्या, पक्षाने दिलेल्या गॅरंटी आहेत ह्या, त्या पूर्ण करण्यासाठी, त्यात खरा उतरण्यासाठी निश्चितपणे मी आपण सर्वांनी जर नक्कीच मला निवडून दिलं मतदारांनी तर ही ह्या पाच गॅरंटीला सोबत घेऊन मी काम करेन. या पाच पाच गॅरंटीचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी मी शक्तीपणाला लावेन. मी जनतेत राहणार आहे. मी नळाला जे आठ दिवसाला दहा दिवसाला पाणी येते, जे आमदार दहा वर्षापासून आहे, दहा वर्षापासून नुसत्या योजना ऐकतोय. रोडची योजना आज सत्तावीसशे करोडपर्यंत काय सतराशे का सत्तावीसशे असं सत्तावीसशेपर्यंत ती योजना आता गेलेली आहे. आता ती पूर्ण होईपर्यंत कितीपर्यंत जाईल हे काही सांगता येत नाही, पाणी कधी मिळेल हे पण सांगता येत नाही. घशाला अशी या शहराची परिस्थिती आहे. ड्रेनेजच्या तेवढ्याच समस्या आहेत. पाणी भरताना जेवढं पाण्याचं बिल जनता भरते तेवढंच डबल बिल लाईटचं भरावं लागतं जनतेला. एकाही नळाला मोटर लावल्याशिवाय पाणी भरता येत नाही. त्या घरांना टॅक्स माफ आहे. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर दिल्लीचं, दिल्लीमध्ये सहा सहाशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घराला टॅक्स नाहीये. इथं जे घर आपल्या नागरिकांनी पन्नास हजारात विकत घेतलंय त्याला वर्षाला लाख लाख रुपये टॅक्स येतोय. आणि म्हणून असे जनतेचे प्रश्न, त्याचबरोबर मी कामगार आहे, कामगारांचे जे प्रश्न आहेत, आज इथं चिकलठाणा एम I D C होती, सगळे काम कामगार तिथं काम करून पोट भरायचे, ऐंशी टक्के कारखाने बंद पडले आणि सगळे कामगार देशदौडीला लागलेत. नवीन नवीन वस्त्या वसाहती औद्योगिक वसाहती होत आहेत आणि नवीन नवीन कारखाने येत आहेत. पुन्हा हेच कारखानदार दुसरीकडे जाऊन कारखाने स्थापन करतायत, पण इथले कामगार तसेच बेरोजगार होऊन पडतायत. या कामगारांच्याही सगळ्या प्रश्नावर मी निश्चितपणे आवाज उठवण्याचा, त्या बाबतीमध्ये भूमिका घेण्याचा निर्णय घेतलाय. एका साध्या व्यक्तीला तिकीट देण्याचा निर्णय घेऊन मला तिकीट दिलाय. मी आपल्याला माझी भूमिका विशद केली आहे. निश्चितपणे आपण आपलं प्रेम माझ्यावर चालू ठेवावं. सर्व पत्रकारांना जे काही मला आयुष्यात जीवनामध्ये सहकार्य इथं करता येईल, या अचानकपणे देशमुख साहेबांच्या जागेवर सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून एक धनगर कुटुंबातला ओबीसीतला उमेदवार म्हणून औरंगाबाद मधून पूर्वमधून महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी दिली.
आणि एखाद्या नॅशनल पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर काय गोष्टी घडतात आणि कशा पद्धतीनं त्याला सामोरं जावं लागतं हे मी जीवनामध्ये पहिल्यांदा शिकलो. सगळ्या पत्रकारांचा गराडा,
थोड़ा पीछे ले, माइक कैमरा पीछे.
मीडिया, पक्षाचे सगळे पदाधिकारी, घटक पक्षातले सगळे पदाधिकारी, त्यांची कामाची पद्धत, या सगळ्या गोष्टींना जुळवून घेण्यासाठी माझा एक आठवडा मागचा त्याच्यामध्ये गेला. आज मी आपणाला सांगू इच्छितो की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि छोटे छोटे जे घटक पक्ष आहेत हे महाविकास आघाडीतले सर्व पक्ष पूर्ण ताकदीनिशी माझ्या पाठीशी उभे आहेत.